एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
गिरसी खरी किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, गिरसी खरी किरीटापरी लहरी भगवा ध्वजा.
उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
गावामध्ये एवढा मोठा अखंड हरिनाम सप्ताह होतोय. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये गाव दुमदुम जात आहे. आज भजन कीर्तन पोथी पुराण चालू आहे. आज आम्ही आमचे लग्न येव मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न करतोय. आज आम्ही आमचा प्रत्येक सण मोठ्या हर्ष उल्हासाने सादर करतोय. हा अधिकार, हे स्वतंत्र तुम्हा आम्हाला कोणी मिळवून दिला असेल तर हा अधिकार आणि हे स्वतंत्र सोळाव्या शतकामध्ये राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी मिळवून दिलेला अधिकार आहे. लक्षात ठेवा, जिजाऊ मासाहेब जन्मल्या नसत्या तर हिंदू धर्माचं, हिंदवी स्वराज्याचं, हिंदुस्थानचं आणि हिंदू माणसाचं काय झालं असतं? अहो, जिजाऊ मासाहेब जन्मल्या नसत्या तर राहिले नसते अंगणी तुळस, ना राहिले नसते देवळावरचे कळस. जिजाऊ मासाहेब जन्मल्या नसत्या तर बाटल्या असत्या आमच्या मुली बाळी, ना राहिले नसते कुंकू कपाळी. जिजाऊ मासाहेब तुम्ही जन्मल्या नसत्या तर जन्मले नसते शिवछत्रपती. काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बनती, और एक शिवाजी राजा ना होता तो सुन्नत सबकी हो जाती, तो सुन्नत सबकी हो जाती. अहो विचार करा जरा, इतिहासाचे पानं चाळून बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जवळजवळ सोळा बाराशे त्र्याण्णवच्या आसपास या महाराष्ट्राच्या मातीला ग्रहण लागलं. साडेतीनशे वर्ष यवनांची गुलामगिरी तुम्हाला करावी लागली. भल्या मोठ्या सुलतानांची यादी आहे. बिदरचा बादशाह, अहमदनगरचा निजामशाह, विजापूरचा अली आदिल शाह, सुरतचे इंग्रज, गोव्याचे पोर्तुगीज, दिल्लीचे मोगल, चौबाजूने या मराठी मुलकाला गिधाडाने घेरलेलं होतं. हिरव्या अजगरांचा विळखा त्या ठिकाणी पडला होता. हिंदू धर्माला कुणीही वाली राहिला नव्हता. प्रत्येकाचा स्वाभिमान विसरलेला होता. त्या ठिकाणी आमच्या लोकांनी मात्र यवनांचं राज्य वाढवण्यासाठी आपल्या बाहुबलातली ताकद खर्च करावी आणि त्यांनी मात्र आमच्या आया बहिणीची अब्रू लुटावी. मंदिरं पाडली जात होते, मंदिरामध्ये गायींची कत्तल केली जात होती, भर रस्त्यावर आमच्या आया बहिणीची अब्रू लुटली जात होती. हा चालणारा नंगा नाच बंद करणारा कुणीतरी जन्माला आला पाहिजे म्हणून राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ कुलस्वामी जगदंबा मातेच्या मंदिरा जाऊन मध्ये जाऊन टाहो पडतात. नमो चंड मुंड भंड आसुर खंडनी दुर्गे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म रक्षके, हिंदू धर्म रक्षके, आई दारुगड दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दार
दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता
दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दार
दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता
दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई द्वारे उभा मी खराच आई गांजून गेले फार, सांग भवानी तुझविन आम्हा कोण असे आधार. दिन दुबळ्यांची माता असी असुरांचा तू काळ, यवन माजले संकटी आले आज तुझे हे बाळ. चमत्कार तू दाखव करगे यवनांचा संहार, यवनांचा संहार. दारुगड बाई आता दारुगड बाई,
दारुगड बाई आता दार, दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दार.
हे जगत जननी माय भवानी महिषासुर मर्दिनी, हा चालणारा नंगा नाच बंद करण्यासाठी धर्माची स्थापना करणारा एक माझ्या पुत्र पोटी जन्माला घाल जगदंबे. म्हणून राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ कुलस्वामी जगदंबा मातेच्या मंदिरामध्ये गोंधळ घालत आहे. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
आमचा घालावा गोंधळ वाजवी हरिनाम संबळ,
घालावा गोंधळ हरिनामा संबळ.
आणि हा गोंधळ कधी घातलाय का? नवरात्री सातव्या माळेला. नवरात्री सातव्या माळेला केला नवस जगदंबेला, एक पुत्र असा दे मला दुष्टाचा नाश करण्याला. भवानी माते पावन अवसाला, डावा कौल मनी धरलेला, देवीने कौल बघा दिला, आनंद झाला जी झाला झाला जी. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ देवीचा प्रसाद घेऊन घरामध्ये येत आहे. देवी नवसाला पावली. थोड्याच दिवसामध्ये राष्ट्रमाता मायसाहेबांच्या जिजाऊ जिजाऊ मासाहेबांच्या उदरामध्ये बाळ वाढू लागलेला आहे. म्हणतात की बघता बघता सात महिने निघून गेले. सातव्या महिन्यामध्ये गर्भवती महिलांना डोहाळे लागतात. डोळ्यांची चर्चा सुरू होती. शहाजी राजे भोसले आपल्या पत्नीला विचारतायत, राणी साहेब तुम्हाला कशाचे डोहाळे लागलेले आहे? राणी साहेब म्हणतात, तुमचा राजशाही पोशाख मला द्या, दिला. तुमचा जिरेटोप द्या, दिला. तुमच्या कमरेचा सेला द्या, दिला. आणि हातातली समशेर द्या. आणि हे सर्व वेशभूषा परिधान करून म्यानातली तलवार बाहेर काढून राष्ट्रमाता काय म्हणतात? खबरदार, गरा गरा फिरवी पट्ट्याला, गरा गरा फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, करा करा खाल्लं दाताला, चरा चरा आवळून मुठीला, सांगते शहाजी राजाला दुष्टाचा नाश करण्याला आम्ही येत आहोत जन्माला, डोहाळे लागले जीजाला. सांगते शहाजी राजाला, शहाजी राजाला, साक्षात जगदंबा. खरंय. एकदा शहाजीराजे भोसले यांच्या वडिलांना मालोजी भोसले यांना स्वप्न पडलं होतं. थोडस इको कमी ठेवा. शहाजीराजे भोसले यांच्या वडिलांना मालोजीराजे भोसले यांना एकदा स्वप्न पडलं होतं की जी तुझी सून होईल तिच्या पुढे जे, आणि त्या ठिकाणी जिजाबाईंना कुठंतरी सुरक्षित ठिकाणी ठेवलं पाहिजे, म्हणून शहाजीराजे जिजाबाईंना शिवनेरी गडावर ठेवण्यात आलेला आहे. बघता बघता नऊ महिने सहा दिवस पूर्ण झाले आणि तो तीन दिवस पोट दुखत होतं राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचं. आणि तो दिवस उजळला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, सूर्यास्तमानाची वेळ आहे. हिंदूचा सूर्य उदयाला येणार आहे. शुभ नक्षत्र, शुभ तिथी, अनुकूल वातावरण, मंद मंद वारा वाहतोय, पक्षी आपल्या घरट्याकडे येत आहेत, दुकलेल्या गायी आपल्या वासराकडे येत आहेत, मंदिरामध्ये दिवे लावले जात आहेत. आणि अशा वेळेला सह्याद्रीच्या दगडांना पाझर फुटू लागला. आणि त्याच वेळेस जसा डोंगर कपाऱ्याच्या मागून सूर्याचा उगम व्हावा, जसा एखाद्या सिंहणीने सिंहाला जन्म द्यावा, तसा राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी बाळ शिवाजी राजांना जन्म दिला. एक राजा इथे जन्मला शिवनेरी
किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
गिरसी खरी किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, गिरसी खरी किरीटापरी लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. शिवाजी राजांचा जन्म झालेला आहे. शिवाजी राजांचा जन्म झालेला आहे. राजे हळूहळू राहणार लहानाचं मोठं होत आहेत. त्याचबरोबर राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी राजांना धर्माचं शिक्षण दिलेलं आहे. साधू संतांचं चरित्र, रामायण महाभारतांची शिकवण राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी बाळ शिवाजी राजांना दिलेली आहे. वयाच्या पंधराव्या वर्षी हातामध्ये तलवार दिली आणि राजांनी ती तलवार घेऊन वयाच्या सोळाव्या वर्षी राजे मुठभर मावळे संघटित करून रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन डाव्या हाताची करंगळी कापतात आणि महादेवाच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक करतायत आणि शपथ घेतायत, हे हिंदवी स्वराज्य. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केल्या एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज घडवण्यासाठी.
स्वराज्य घडवण्यासाठी, स्वराज्य घडवण्यासाठी.
आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी,
आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपतीला, दैवत छत्रपती, दैवत छत्रपतीला, दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. दैवत छत्रपतीला, दैवत छत्रपती.
चला उतार उचला भगवा, चला उतार उचला भगवा, दैन्याता संपल, दैन्याता संपल.
आला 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 गड्यानो भगवा वादळ आलं. आला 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 गड्यानो भगवा वादळ आलं. आला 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 गड्यानो भगवा वादळ आलं.
शिवाजी राजांनी एक एक मावळा महाराजांच्या सेनेमध्ये भरती होऊ लागलेला आहे. त्या ठिकाणी कुणी साळी होता, कुणी माळी होता, कुणी कोळी होता, तांबोळी, लमानी, गिसडी, डोंबारी, कैकाडी, पारधी, भिल्ल, मातंग, हरिजन, मुस्लिम, येलम, सोनार, लोहार, सुतार, कुंभार, चांभार, कासार, वडार, धनगर, हटकर, गौंडी, धोबी, शिंपी, नावी, जंगम, गोस्वामी, वाणी, ब्राह्मण, राजपूत आणि मराठा अशा प्रत्येक जाती जमातीचा मावळा माझ्या महाराजांच्या सेनेमध्ये भरती झालेला आहे. म्हणून राजांना आम्ही आज इतका आदर्श मानतो. आज आमच्या राजांची प्रतिमा गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत कित्येकांच्या गाड्यावर, कित्येकांच्या माड्यावर, कित्येकांच्या घरामध्ये, कित्येकांच्या दारामध्ये, कित्येकांच्या मनामनात, कित्येकांच्या तनातनात, हिंदुस्थानच्या मातीच्या कणात कणात आम्ही शिवरायांना पाहतो. का पाहतो? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जातीभेद न मानता, धर्मभेद न मानता अठरा पगड जाती जमातींच्या मावळ्यांना एकत्रित करून
हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
म्हणून म्हटलं जातंय, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रम थोर केले दर दर,
पाजवूनी पाणी दुष्ट गनिमा, घडविला स्वराज्याचा इतिहास,
कीर्तीचा डंका भिडे गगनास.
म्हणून म्हटलं जातं या जगाच्या पाठीवर.